सणवार असो किंवा पाहुणे आले असतील किंवा भिशीची पार्टी असली तरी गोड पदार्थ हा लागतोच. विशेषतः सणवारी तर अगदी आपल्याला असा प्रश्न पडतो की नेहमी तेच ते पदार्थ आपण काय करायचे, हो की नाही? तर असाच एक पदार्थ हा पूर्वीपासून केला जायचा, तोच पदार्थ आज आपण बघणार आहोत, दलियाची लापशी. अतिशय सोपा पदार्थ आहे, चांगला आहे. कुठल्याही सणवारी आपण हा पदार्थ करू शकतो. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला पुरणपोळी गुळपोळी करायची असते, पण काहीतरी अडचण येते, आपली तब्येत बरी नसते, घरी कोणी करणारं नसतं, वेळेवर बाई येत नाही. अशा वेळेला आपण पटकन शिरा किंवा खीर करतो, हो की नाही? अशा वेळेला दलियाची लापशी केली ना तरी सुद्धा चालते, कारण ही जी रेसिपी ही पारंपरिक रेसिपी. पूर्वी अर्थात दलिया घरी करायचा, हल्ली आपण विकत आणतो, हो की नाही? पण झटपट होतो एवढं मात्र खरं. आता ही लापशी कशी करायची ते आपण बघूया. चला तर मग स्वयंपाकघरात. आता दलियाच्या लापशी करता आपण एक चमचाभर चांगलं तूप घातलं, त्याच्यात आपण आपले काजू थोडेसे लाल करून घेऊया. तर सुकामेवा आहे ना, हा आपल्याला हवा तसा आपण घालू शकतो बरं का. याच्यामध्ये आपण आता मनुका म्हणा, बदामाचे काप, पिस्ते, जे काय आपल्याला हवं असेल ना ते छानपैकी याच्यामध्ये घालून थोडेसे गुलाबी झाले की लागली आपण हे काढून घेऊयात. आता थोडंसं तूप आहे त्याच्यातच आपण भाजलेला खोबरं जे आहे ना ते घालून घेऊया. तेही आपण फक्त तुपामध्ये परतून घ्यायचे. सुकं खोबरं आहे ते मी आधीच भाजून नेहमी ठेवते, म्हणजे आपल्याला पटकन कुठल्याही भाजी बीजीत घालायला त्याचा छान उपयोग होतो. हेही आपण भाजून घेऊयात. आधीच भाजून ठेवल्यामुळे वेळ लागला नाही. आता हे आपण काढून घेऊया. हा पहा दलिया मिळतो बरं का गव्हाचा, म्हणजे गव्हाचे जाडसर असे तुकडे केलेले असतात. असा जाडसर किंवा बारीक ह्याच्यावरून सुद्धा मिळतो, कुठलाही दलिया आणला तरी चालेल. आता मी नेहमी काय करते की असं दलिया आणला की एकदा पाण्यातनं खळखळ धुवून घेते आणि मग तो सुकवून ठेवते. म्हणजे ज्यावेळेला आपल्याला खीर किंवा असं लापशी करायची असेल किंवा एखादी गोष्ट करायची असेल, एखादा पदार्थ दलियाचा करायचा असेल तर आपल्याला पटकन त्याचा वापर करता येतो. हे सुद्धा मी धुवून वाळवून ठेवलं. एक चमचाभर आपण चांगलं तूप घातलंय, त्याच्यात हा वाटीभर आपण दलिया घातला. जे आपलं खोबरं आणि आपण काजू भाजले होते की नाही तेच पातेलं वापरलं. शक्यतो की नाही स्वयंपाक करताना कमीत कमी भांड्याचा वापर आपल्याच्याने कसा होईल ते बघायचं, कारण जरी आपल्याकडे आपल्याला कोणी मदतीला असेल तरी सुद्धा त्यांनाही तेवढं काम कमी पडतं आणि आपल्यालाही एका भांड्यामध्ये स्वयंपाक करायची सवय लागते. आता हल्ली काय झालंय की वेगवेगळ्या प्रकारचे आकाराची भांडी आपल्याकडे असतात, हो की नाही, आणि त्यामुळे आपण त्याचा वापर भरपूर केला जातो. पण ते मग बाईला किंवा आपण घासत असू तर आपल्याला, किंवा आपल्याकडे भांड्यांचं मशीन असेल तरी सुद्धा ती भांडी आपल्याला सगळी विसळावी लागतात आणि मुख्य म्हणजे घासूनच मशीनमध्ये टाकावी लागतात. त्यापेक्षा कमीत कमी ह्याच्यामध्ये आपण स्वयंपाक कसा करू ते आपण नेहमी बघितलं पाहिजे. तर हा आपला दलिया होता की नाही, याचा रंग बदलायला लागलाय आणि भाजल्यामुळे काय होतं, हा दलिया हलका होतो आणि पचायला सोपा जातो. अगदी 2-4 मिनिटांमध्ये वर दलिया भाजला जातो बरं का. असा दलिया भाजून तुम्हाला जर हवं असेल तर असा कोरडा दलिया भाजून आपण फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल आणि मग रूम टेम्परेचरला आणून त्याची खीर किंवा लापशी केली तरी सुद्धा चालू शकते किंवा त्याची खिचडी खूप छान लागते. आपण एक दलियाची पावभाजी दाखवली आहे बघा, ती सुद्धा तुम्ही करून बघा, अतिशय सुंदर लागते, पौष्टिक लागते आणि वन डिश मील आहे. आपल्या आज काय मेनू पुस्तकात सुद्धा त्याची कृती दिलेली आहे. आता आपला झालेला आहे, तर आपण गॅस बंद करूयात. आणि आता आपण काय करणार की 1 वाटी दलियाला 2 वाटी पाणी घालणार आणि छोटा कुकर असतो ना त्याच्यामध्ये शिजवून घेणार. अगदी रेग्युलर 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा, आपला दलिया चांगला शिजला जातो. या कुकरमध्ये 2 शिट्ट्या देऊन घेतल्या. आता आपण उघडून बघूयात, कारण कुकर गार झालाय आपला. वा, आहे की नाही? हे पहा, मस्त आपला दलिया शिजला गेलाय. तर आपण हा खालीवर करून घेऊयात. गार झाल्यामुळे असं जरा कडक वाटतो, पण हात फिरवला ना झारा त्याच्यावरनं की तो चांगला मोकळा होतो. समजा जर आपल्याला खीर करायची असेल तर एकाच 3 वाट्या आपण पाणी किंवा 2 वाट्या पाणी 1 वाटी दूध असं घालून हे शिजवला तरी सुद्धा चालू शकतो. तर आपल्याला आज काही खीर करायची नाहीये, त्यामुळे आपण 2 वाट्या पाणी घातलं. तर हा शिजलाय का बघूयात आपण. अगदी चांगला शिजला गेला आहे की नाही, मऊ होतोय की नाही दाणा. आता शिजला गेलाय. आता पुढची कृती आपण करून घेऊया. मग हा 2 वाट्या पाण्यामध्ये आपण दलिया शिजवून घेतला होता. आता ह्याच्यामध्ये आपण अर्ध्या वाटीला थोडंसं कमी असं ह्याच्यात दूध घातलंय. दलियाची लापशी करतो आहोत, म्हणजे घट्ट लापशी शिऱ्यासारखी आहे. तर ही 2-3 प्रकाराने केली जाते. त्यातला हा एक प्रकार मी आपला तुम्हाला दाखवते. आपण हा 1 वाटी गूळ घेतला. जेवढा दलिया तेवढा गूळ छान लागतो, म्हणून मी 1 वाटी गूळ घेतलाय. आता हे आपण गूळ याच्यामध्ये विरघळून घेऊयात. एकदा चांगली उकळी यायला लागली की मग आपण गॅस लहान करणार आहोत, म्हणजे आपलं गूळ खाली लागणार नाही. आता बघा याच्यामध्ये हा खडा घातल्यामुळे काय झालंय की आपल्याला हे विरघळस्तोवर आपल्याला हे हलवत राहावं लागणार आहे. पण त्याच्याकरता आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे की गूळ जो आहे हे सारखा हलवत राहायला पाहिजे, नाहीतर काय होईल की आपला गूळ खाली लागेल आणि आपल्या दलियाची चव बदलली जाईल. म्हणून नेहमी चांगला किसून किंवा फोडून घ्यावा. समजा जर आपल्याला वाटलं की एखादा खडा मोठा आहे तर तो काढून घ्यायचा. आमटी बिमटीत आपल्याला वापरता येतो, लागली काही तो वाया जात नाही, म्हणजे फार उगीच हे करायचं नाही. आणि आपण आता भराभरा आपला गूळ विरघळून घेऊ. अगदी जर वाटलं की फारच मोठे खडे राहतायत आणि जर आपण हे केलं तर ते पाकाकडे आपला जाईल, तर अशा वेळेला चक्क गाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे खडे खडे वर राहतात आणि आपला पाक आपल्याला मिळतो.
जसे जसे गुळाचे खडे ओले होतील किंवा मऊ होतील तसे तसे ते पटकन दाबले तरी सुद्धा बारीक होतात. आता आपले ह्याच्यात काहीच खडे राहिलेले नाहीत, आहे की नाही. हे छान आपलं झालेलं आहे. आता आपण काय करणार की याच्यामध्ये वेलदोड्याची पूड घालणार आहोत. पाव चमचा वेलदोड्याची पूड, आपण तळलेले तुपात तळलेले काजू, हे सुकं खोबरं आपण जे तुपात तळलं होतं ते घातले. तर ओलं खोबरं घालायचं का असाही प्रश्न पडेल, तर घालायला हरकत नाही, पण दरवेळेला आपल्याकडे घरामध्ये ओलं खोबरं असेलच असं नाही ना, म्हणून मग सुकं खोबरं अशा वेळेला वापरावं तरी छान लागतं. आणि चिमूटभर मी जायफळाची पूड घातली. ह्याच्यात खसखस सुद्धा छान लागते बरं का, एक अर्धा चमचा खसखस भाजून घातली तरी सुद्धा छान लागतं. आपला पाक खूप गरम झाला होता म्हणून मी जरा वेळ गॅस बंद केला होता. आता त्याच्यात हा आपण मोकळा झालेला आपला दलिया घालून घेऊया. तर हे आपण सगळं एकत्र करून घेतलंय. आता ह्याच्यावर एक दुधाचा शिपका मारूयात किंवा पाण्याचा मारला तरी चालतो. काही काही जणांकडे दूध पण आवडत नाही बरं का, मग अशा वेळेला पाण्याचा वापर केला तरी सुद्धा चालतो. दुधाच्या ऐवजी पाण्यामध्ये गूळ वितळून घेतला तरी सुद्धा चालू शकतो. आता ही आपली लापशी जवळजवळ तयार झाली. थोडंसं दूध मी घालणार आहे, एकदा हलवणार आणि ह्याच्यावर मी झाकण ठेवून देणार. त्याच्यात बदाम म्हणा, पिस्ते म्हणा घातले तरी चालतात, पण आमच्याकडे जास्त सुकामेवा आवडत नाही, म्हणून मी ना ही सगळी एक सगळ्या सुकामेवाची एक पावडर करून ठेवलेली आहे आणि ती मी अशा वेळेला ना त्याच्यामध्ये चांगली हवी तेवढी घालते. आता सुद्धा जवळजवळ 2 चमचे मी ती पावडर घातली. ही पावडर कशी करायची, दालचिनीची पूड कशी करायची, हे सगळं आपण YouTubeवर दाखवणार आहोत. आता खरं म्हणजे आवडत नाही हे जरी सांगितलेलं असेल तरी थोडेसे काजू घातलेत बरं का मी आज, पण ही पावडर घातली ना की चव पण येते आणि मुख्य म्हणजे मिळून येतं आणि सगळे ड्रायफ्रुट्स आपल्या पदार्थामध्ये जातात. म्हणून नेहमी मी ड्रायफ्रूटची पावडरच वापरते. आज आपल्या व्हिडिओ करतोय की नाही आपण, म्हणून मग आज आपण थोडेसे काजू घातले. मी गॅस अगदी लहान केलाय आणि त्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ आपल्या लापशीला येऊ देणार, म्हणजे आपली लापशी तयार होईल. आपली लापशी झाली. फार अगदी पाणी ते आटूस्तोवर शिजवायचं नाही बरं का, नाहीतर मग काय होईल, आपला दलिया आहे की नाही तो एकदम कडक होईल बरं का. मी लागली गॅस बंद केलाय आणि हे हलवून जरा घेतीये, म्हणजे जरी सैलसर वाटलं असेल तरी सुद्धा ते घट्ट होतं. म्हणजे काय की लापशी करताना आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. दलिया मऊ शिजला गेला पाहिजे आणि थोडंसं पाणी असताना, म्हणजे थोडं सैलसर असतानाच गॅस बंद करायचा, म्हणजे मग आपल्याला हवी तशी लापशी तयार होते. आता ही आपण सर्व करायला घेऊया.
आहे की नाही? खरंच सोपी आहे की नाही हा पदार्थ? अतिशय चवदार लागतो. नेहमीचीच माझी वाक्य, चवदार लागतो, पौष्टिक आहे, छान आहे. त्यात बरं शिवाय दलिया जर आपण घरात आणून ठेवलेला असेल की नाही, त्यापासून आपण खीर करू शकतो, ही लापशी करू शकतो, दलियाची खिचडी करू शकतो, अनेक पदार्थ आपण करू शकतो. त्यामुळे दलिया आता हा नेहमी घरात असलाच पाहिजे आणि त्याचे असे वेगवेगळे पदार्थ आपण केले तर ते नेहमीच आपल्या कुटुंबाच्या दृष्टीने, आपल्या स्वास्थ्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम असतात. अतिशय सोपा पदार्थ मी आज तुम्हाला दाखवलाय. त्याच्यात काजू बदाम किती घालायचे हे आपल्या आपल्या मनावर आहे, पण जितका पौष्टिक करता येईल तेवढा तो करावा, म्हणजेच तो उत्तम लागतो. नक्की रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि मुख्य म्हणजे प्रसाद काय करायचा टेन्शन तुमचं थोडंसं कमी झालं असेल. असेच छान छान videos बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.